मित्र नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही एकूणच व्हिडिओचा खूप सारा आनंद घेत चाल. तर मित्रांनो, विषय काय आहे तुमच्या लक्षात आलेलाच आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आता काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, ते म्हणजे एकनाथभाई शिंदे. खरं तर एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये भाजपनं आणि महायुतीने इतकं मोठं यश संपादन केलं, परंतु हे कोणी मान्य करत नाही त्यांच्यामध्ये. त्यांना वाटतं की हे भाजपमुळं आणि देवेंद्र फडणवीसांमुळे झाले, त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांनाच मुख्यमंत्री करा असं भाजपचं म्हणणं आहे. परंतु काही लोकांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री करा, जे एकनाथ शिंदेची शिवसेना आहे किंवा आणि अदर कोण लोक असतील, एकनाथ शिंदेमुळे एवढं यश संपादित मिळेल तर त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या तर त्यांनाच पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून बसवा, किंवा दोन वर्ष अडीच वर्ष काहीतरी. परंतु भाजपी भाजपचा जो राष्ट्रीय जो त्यांचा सचिव वर्ग आहे तो याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे यांना दुमत देत नाही, कारण त्यांनी सुद्धा एकशे बत्तीस जागा त्या ठिकाणी जिंकल्यात. त्याच्यामुळे त्यांना वाटतं की यांची गरज नाही आपल्याला, आपण एकट्या बहुमतावर अल्पमतात जाऊन सुद्धा सरकार स्थापन करू शकतो, आपल्याला कोण नाही तर राष्ट्रवादी अजित पवार साथ देऊ शकतात कधी पण, आणि राष्ट्रवादी अजित पवार साथ देऊ शकतात. त्याच्यामुळं भाजप कॉन्फिडंटली म्हणतंय की आम्हीच मुख्यमंत्री होणार. पण याच्यामध्येच एक ऑफर अशी एकनाथ शिंदेना देण्यात आली की तुम्ही उपमुख्यमंत्रीपद व्हा. परंतु एकनाथ शिंदे हे स्वाभिमानी नेते आहेत, ते त्यांचं असं म्हणणं आहे की मी आधी मुख्यमंत्री झालो नंतर उपमुख्यमंत्री मी होणार नाही, कारण तो ते फडणवीस होऊ शकतात, मी होऊ शकत नाही. म्हणजे फडणवीसांच्या बाबतीत ते तसं झालं, त्या आधी मुख्यमंत्री होते, परत उपमुख्यमंत्री झाले आणि आता परत मुख्यमंत्री झाले, म्हणजे त्यांचं डॅमेज करण्यात आलं होतं. परंतु एकनाथ शिंदेचं असं म्हणणं आहे की मी एकदा मुख्यमंत्री झालो तर आता मी उपमुख्यमंत्री का व्हावं मी? आणि बरोबर आहे त्यांचं, चूक काही चुकत नाही की जर मुख्यमंत्र्याला पुन्हा एकदा तो मुख्यमंत्री झाला पाहिजे ना, जर त्यां तो कार्यकाळ चांगला केला असेल त्यांनी, त्यांच्या म्हणजे त्यांचे निर्णय चांगले विश्व म्हणजे चांगले विचार करण्यासारखे निर्णय होते, सगळ्या गोष्टी त्यांनी अडीच वर्षात दिवस रात्र काम केलं, लोकांची त्यांची शिवसेना चाळीसवरून सत्तावन्नवरती नेली, म्हणजे सतरा आमदार त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये वाढवले. ही सोपी गोष्ट नाही. जर त्यांनी दीडशे जागा जिंकल्या असत्या तर त्यांचे कमीत कमी शंभर आमदार त्या ठिकाणी निवडून आले असते. एवढा कॉन्फिडंट आणि एवढा एका सगळ्या गोष्टीतून म्हणजे जे काही लागतं त्या निवडणुकांसाठी, हे सगळं सगळं आणि सगळं एकनाथ शिंदेकडे होतं. मग एकनाथ शिंदेचं डॅमेज कंट्रोल कशासाठी करताय तुम्ही? दोन वर्षासाठी तर त्यांना मुख्यमंत्रीपद द्या, आणि जर तुम्ही त्यांना मुख्यमंत्री केलं नाही तर महाराष्ट्रातली जनता फडणवीसांवरती अगोदरच थोडी खार खाऊ नये, मराठा समाज असेल किंवा या लोकांमध्ये, त्याच्यामुळे फडणवीसांना नंतरचं अडीच वर्ष दिलं आणि आत्ताचे अडीच वर्ष ही जर एकनाथ शिंदेंना दिली तर कुठेतरी महाराष्ट्राची ही जी दुफळी निर्माण झालेली आहे ती कुठेतरी व्यवस्थित होईल आणि पुन्हा एकदा सुरळीत जसा महाराष्ट्र माग अडीच वर्षामध्ये तुम्ही प्रगतीपथावरती नेला असं म्हणताय तसा प्रगतीपथावरती जाईल. परंतु या सगळ्या भानगडींमध्ये एकनाथ शिंदेंचं असं म्हणणं आहे की आम्हाला राष्ट्रवादी अजित पवारांनी सपोर्ट करावा, त्यांच्या पक्षाने आम्हाला सपोर्ट करावा की आम्हीच मुख्यमंत्री पाहिजे म्हणून. त्याच्यामुळे ह्यांच्यातलं हे शीतयुद्ध हे चालूच राहील. परंतु कुठेतरी पुढे जाऊन एक लक्षात येईल की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे न होता तर ते देवेंद्र फडणवीस झालेले आहेत. त्याच्यामुळं एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार नाहीत. तुम्ही नगरविकास खातं द्या मला. नगरविकास खातं ज्याच्याकडे असतं ते तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असतो. हे आतापर्यंतचं गणित आहे. परंतु आता ह्या वेळेस देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर ते स्वतःकडे गृह खातं पण ठेवतात, कारण गृह खातं हे त्यांना जवळचं आणि अत्यंत प्रिय खातं आहे. कारण ज्याच्याकडे गृह खातं असतं तो संपूर्ण महाराष्ट्र हँडल करत असतो. पोलीस असतात किंवा सगळ्या गोष्टी असतात, कुठं काय चालले, विरोधी पक्षांवरती कसा चाप ठेवायचा, कुठल्यावरती स्टॅप लावायचा, सगळ्या गोष्टी हे गृह खात्याकडून होत असतात. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये गृह खातं हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच राहणार, मग ते मुख्यमंत्री असले काय आणि उपमुख्यमंत्री असले काय. त्याच्यामुळं मुख्यमंत्री प्लस गृह खातं या दोन जबाबदाऱ्या ते लिहिलं या पेलतात. त्यांनी दाखवून दिलं होतं दोन हजार पा चौदाच्या सरकारमध्ये त्यांच्या की एकत्र त्यांनी सगळ्या जबाबदाऱ्या पेलल्या होत्या. असंच अशाच जबाबदाऱ्या अशाच गोष्टी जर तुम्हाला हे करायच्या असतील तर एकशे बत्तीस जागांचं त्यांना बहुमत मिळालेलं आहे, म्हणजे एकशे बत्तीस जागा त्यांना मिळालेल्या आहेत. तर त्यांच्यामध्ये खूप सारे नेते जे पुढे येऊन काहीतरी आपला निर्णय घेऊ शकतात, परंतु त्यांच्या पक्षामध्ये कोणालाही बोलण्याचा चान्सेस नसतो, जसं अजित पवारांकडे, जसं एकनाथ शिंदेकडे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंनी डायरेक्ट सांगून टाकले की मी मुख्य उपमुख्यमंत्रीपद मला नकोय, मी डेप्युटी सी एम होणार नाही, मला करायचं असलं तर मुख्यमंत्री करा, नाही तर माझं नगर विकास खातं मला द्या, मी पुन्हा महाराष्ट्रात जाईल आणि पुन्हा माझ्या लोकांचा त्या ठिकाणी विकास करेल किंवा लोकांचे त्या ठिकाणी प्रश्न मांडेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.